ॲप आधारित सेवा बंद करणं म्हणजे ठाणेकरांचा प्रवास अधिक अडचणीचा करणं, असं मत आमदार निरंजन डावखरे यांनी व्यक्त केलं आहे. विधान परिषद अधिवेशनामध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अंतर्गत आमदार निरंजन डावखरे यांनी ठाणे शहरामध्ये कार्यरत असलेल्या ॲप आधारित बस सेवांवरील कारवाईकडे शासनाचं लक्ष वेधलं. सिटी फ्लो आणि उबर शटलसारख्या सेवांवर परवाना नसल्याच्या कारणावरून कारवाई होत असली तरी या सेवांमुळे दररोज हजारो प्रवाशांचा प्रवास सुलभ होतो, असं त्यांनी अधोरेखित केलं. यावेळेस बोलताना श्री डावखरे यांनी या ॲप आधारित सेवा ठाणे ते मुंबई दररोज प्रवास करणाऱ्या सुमारे चाळीस ते पन्नास हजार नोकरदारांसाठी उपयुक्त ठरल्या आहेत. वेळेचं नियोजन, प्रवासातील आराम आणि कार्यक्षमतेच्या दृष्टीने या सेवा केवळ राहिलेल्या नसून दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग बनल्या आहेत. मुंब्रा रेल्वे अपघातांसारख्या घटनांमुळे पारंपरिक वाहतुकीवरील ताण वाढलेला असताना पर्यायी प्रवास सेवांची आवश्यकता अधिक ठळकपणे समोर आली आहे. ॲप आधारित बस सेवा या दृष्टीने सुरक्षित, पर्यावरणपूरक आणि आरामदायी असल्याचं आमदार निरंजन डावखरे यांनी म्हटलं आहे. ठाणे शहराच्या झपाट्याने विकास होत असताना लोकसंख्येवर देखील भाष्य करताना ॲप आधारित सेवा या त्रुटी भरून काढतात आणि त्या बंद पडल्यास नागरिकांचे हाल होणार आहेत. प्रशासनाच्या नियामक अंमलबजावणीतील त्रुटी प्रवाशांच्या अडचणी वाढवणाऱ्या ठरत आहेत, असं त्यांनी सूचित केलं. अशा प्रकारे शासनाने व्यापक आणि समन्वयात्मक दृष्टिकोन स्वीकारून तातडीने पावलं उचलावीत, अशी मागणी श्री निरंजन डावखरे यांनी केली आहे. या सेवा तात्काळ बंद होऊ नयेत, त्याऐवजी नियमबद्ध करून सुरू ठेवाव्यात, प्रवाशांना त्रास होणार नाही याची शासनाने हमी घ्यावी, अशी भूमिका देखील त्यांनी मांडली.
ॲप आधारित सुमारे आठशे बसेस हे चालवले जातात. त्यापैकी पाचशे बस हे उबर शटल सेवेचे आहे. त्यामुळे ॲप आधारित बस सेवा ही महत्त्वाची समजली जाते. सभापती महोदय, एका अर्थी जी लाईफलाईन आपली लोकल रेल्वे आहे त्याच्यावरती प्रचंड ताण आहे. आपण आत्ताच काही दिवसांपूर्वी मुंब्र्याला झालेला अपघात सगळ्यांनीच बघितला, त्याच्यामधले बरेचसे आपले सदस्य त्या तिकडे भेटही दिली.
Point of information.
माझी सभापती महोदय, या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमाने स्पेसिफिक विनंती हीच आहे की सदर ॲप आधारित बस सेवा हे अचानक बंद केल्यामुळे अनेक प्रवाशांना फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. सदर परिस्थितीमध्ये पूर्वपदावर आणण्यासाठी या सगळ्या बस सेवा मी हे पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडत आहे.